घरफोडी करणाऱ्या दोघा चोरट्यांना अटक. कोल्हापुरातील रुक्मिणी नगर येथे असलेल्या doctor Bafna star super speciality हॉस्पिटलमध्ये कॅश काउंटरचे ड्रावर उचकटून त्यातील रोख रक्कम अनोळखी व्यक्तीने चोरून नेल्याची घटना दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान घडली होती. याची फिर्याद हॉस्पिटलचे व्यवस्थापक अमोल मनोहर मेस्त्री, भोगम कॉलनी, पाचगाव यांनी शाहूपुरी पोलिसात दिली असता पोलिसांनी अनोळखी व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल केला. हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारे चोरी होणे हे गंभीर बाब असल्याने वरिष्ठ अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांना तपासाच्या सूचना दिल्या. या पथकाने हॉस्पिटलची पाहणी करून तेथील स्टाफची माहिती घेत असताना या हॉस्पिटलमध्ये पूर्वी ड्रायव्हर म्हणून काम करत असलेला अमोल जाधव यांनी आणि सध्या ड्रायव्हर म्हणून काम करत असलेला अमिल अमित फराकटे, दोघे राहणार भोसलेवाडी, यांनी केल्याची माहिती मिळाली. हे दोघे टेंबलाईवाडी येथील असलेल्या उड्डाणपुलाजवळ तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येणार असल्याची पक्की खबर मिळाली असता पोलिसांनी त्या ठिकाणी साध्या वेशात सापळा रचून रात्री पावणे नऊच्या सुमारास त्या दोघांना पकडून त्यांच्याकडील एक लाख साठ हजार रुपये रोख रक्कम मिळून आली असता याबाबत चौकशी केली असता त्यांनी डॉक्टर बाफना हॉस्पिटलमध्ये चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी एक लाख साठ हजार रुपये रोख आणि मोटरसायकल दोन असा मोबाईल दोन लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करून पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलिसांना या दोघांना ताब्यात दिले. सदरच्या गुन्हा पथकाने अवघ्या चोवीस तासात उघडकीस आणल्याने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या पथकाचे अभिनंदन केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.